One point seven.
One point seven. Body वगैरे कशी आहे?
बॉडी बघा, नऊ फीट येते याची. पेपर क्लिअर भेटणार आहे. बॉडी कंडिशनमध्ये, गाडी पण कंडिशन कंडिशनमध्ये आहे. याला चारी टायर झिरो आहे.
झिरो टायर म्हणजे म्हणजे टायर तुम्ही टाकून देणार आहे, Button tyre.
चारी टायर नवीन टाकून देऊ आपण, बटन टाकून देऊ. हो, ऑफर बघा, नऊ लाख रुपये ऑफर याची.
ऑफर काय दिला होता इथं? नऊ लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
हो, कमी जास्त करू, लोन पण करून देऊ.
लोन होतं.
पन्नास ते साठ हजार रुपये भरावं लागेल, बाकीचं लोन.
आता तुम्ही टायर वगैरे म्हणजे समोरच्यानं जर म्हटलं टायर वगैरे टाकून द्या, तर तुम्ही टायर टाकून
टायर पण टाकून देऊ, ते नाही म्हणलं तर तसं पण आपण व्यवहार करू त्या हिशोबाने. हे बघा, दोन हजार अठराची मॅक्सी ट्रक प्लस आहे.
मॅक्सी ट्रक प्लस हे लॉंग असतील जास्त.
हो, याचे पण नाही, हे लहान असते थोडी.
अच्छा, काय
चारी टायर याचे बटन भेटणार आहे, पेपर किलर राहणार आहे. साडेपाच लाख रुपये ऑफर आहे.
साडेपाच लाख ऑफ
हो, बसल्या बसल्यानंतर निगोशिएबल करून देऊ.
कमी होणार आहे.
हो, पन्नास ते साठ हजार रुपये.
पन्नास साठ हजार.
ते आपला रेग्युलरचा लहान कमर्शियलसाठी फक्त पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट.
दोन हजार
अठराची मॉडेल आहे. नेक्स्ट बडा दोस्त I four,
colour कोणता आहे भाऊ? आज कलर लय हटके रे.
ग्रे कलर आहे, एम एस सव्वीस नांदेड.
आर्मी ग्रे काय?
हो,
एम एस सव्वीस नांदेडची गाडी,
दोन हजार तेवीसचा मॉडेल राहणार आहे. आठ लाख रुपये ऑफर राहणार आहे फक्त.
दोन हजार तेवीसची गाडी आहे.
हो, दोन हजार तेवीसची गाडी आहे, चार टायर बटन आहे.
नवीन गाडी. काय सांगता?
आठ लाख रुपये ऑफर याची.
आठ लाख ऑफर दिलेला आहे, थोडंफार कमी होईल ना?
पेपर क्लिअर भेटणार आहे. कमी जास्त करू, निगोशिएबल करू बसल्यानंतर.
लोन होणार आहे.
लोन पण करून देऊ, पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट.
पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंट.
हो,
Condition पाहायचं कामच नाही, गाडी पूर्ण नवीन गाडी,
condition very good कंडिशनमध्ये आहे, गाडी चांगली. हो, नवीन नवीनच गाडी सगळी.
नांदेड पासिंग.
हो, नांदेड.
नेक्स्ट
नेक्स्ट बघा, दोन हजार तेवीसची अशोक लेलँड पाच बोल्टी Dost plus L S model.
काय सांगता?
दोन हजार तेवीसचा मॉडल आहे. सात लाख सत्तर हजार रुपये ऑफर, कमी जास्त करू बसल्यानंतर.
पन्नास घेऊन यायचे.
फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या आणि ही गाडी घेऊन जा. तर बघा, दोन हजार वीसची गाडी आहे, Ashok Leyland Dost प्लस, ही पण पाच बोल्टी आहे.
टायर वगैरे कसे,
टायर वगैरे सगळे क्लिअर भेटणार याचे, पेपर पण क्लिअर भेटणार आहे.
पेपर वगैरे
फक्त ऑफर साडेसहा लाख रुपये, कमी जास्त करू.
बैठकीत कमी होईल,
फक्त पन्नास ते साठ हजार रुपये आणा, ही गाडी घेऊन जा, बाकीचं लोन करून देऊ.
बाकीचं लोन होईल. कंडिशन
कंडिशन व्हेरी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, टायर पण कंडिशनमध्ये आहे.
नेक्स्ट
नेक्स्ट आहे दोन हजार बावीसची आहे, Ashok Leyland Dost plus L S model, पाच बोल्टी. याला फक्त आपण चाळीस हजार रुपयामध्ये डाऊन पेमेंटमध्ये देऊन टाकू.
चाळीस हजार.
फक्त चाळीस हजार रुपये आणा आणि गाडी घेऊन जा. दोन हजार बावीसची गाडी म्हणते, नंबर पाहून घ्या एकदा.
एम एच झिरो थ्री साठ त्र्याण्णव.
हो बरोबर.
टायर वगैरे कसे
टायर वगैरे सगळं क्लिअर याचे कंडिशनमध्ये आहे समजा.
कंडिशनमध्ये?
हो, चार पाच महिने चालणार तुम्हाला.
इंजन वगैरे गाडीचा?
इंजन वगैरे सगळं काय कडक भेटणार आहे तुम्हाला.
समोरच्यानं फक्त चाळीस हजार घेऊन यायचं आणि सिबिल चांगलं पाहिजे फक्त त्याचं.
सिव्हिल चांगला पाहिजे आणि लायसन पाहिजे टी आरचा.
लायसन्स क्लिअर.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघा, ऑफर याची बघा सात साडेसात लाख रुपये ऑफर आहे. हो बरोबर.
साडेसात लाख ऑफर आहे.
हे कैरी आहे बघा दोन हजार अठराची, लय लोकां हो सुपर कैरी, कच्ची कैरी टर्बो.
सुपर गाडी की टर्बो? टर्बो काय सांगता?
हो बरोबर. बघा साडेचार लाख रुपये ऑफर आहे, पेपर क्लिअर भेटणार याची. दोन हजार अठराचं मॉडेल आहे.
पेट्रोल डिझेल नाही, पेट्रोल पण असते ना ते?
डिझेल डिझेल पेट्रोल नाही ठेवत. हा पेट्रोलमध्ये पण असते, आपण डिझेलमध्ये आणलेली आहे.
ओके. दोन हजार दोन हजार अठरा ऑफर, लोन होऊन जातं.
अठराचा मॉडेल आहे, साडेचार लाख रुपये. लोन पण करीन देऊ एटी पर्सेंट एटी पर्सेंट पन्नास ते साठ हजार रुपये.
किती भरायचे? पन्नास साठ हजार. नेक्स्ट.
नेक्स्ट टाटा एस दोन हजार पंधराची गाडी, ही साधी गाडी पूर्ण, दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. याला पण पन्नास हजार रुपये आणत फक्त आणि गाडी घेऊन जा.
दोन लाख पन्नास हजार ऑफर दिलेला आहे.
दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
हा, डाऊन पेमेंट.
फक्त पन्नास हजार आणा आणि गाडी घेऊन जा. पेपर याचे पण क्लिअर भेटणार आहे.
दोन हजार कधीची म्हटलं?
पंधराची आहे.
पंधराची गाडी.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट बघा दोन हजार सतराची गाडी आहे, वन ही टाटा एस एस टी मॉडेलमध्ये आहे.
Tata S S T.
हो, साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करू बसल्यानंतर.
पेपर वगैरे,
पेपर सगळे क्लिअर भेटणार आहे,
टायर वगैरे कशी आहे?
टायर पण कंडिशनमध्ये याची.
किती भरायची हिला?
फक्त पन्नास ते साठ हजार रुपये.
पन्नास साठ हजार.
बघा लय लोकांची रिक्वेस्ट होती, भाऊ आम्हाला पॅक बॉडीमध्ये पाहिजे, आम्हाला पार्सलचा बिझनेस आहे आमचा, काहीतरी आमचा स्वतःचा बिझनेस आहे आम्हाला.
हे टोटल पॅक डब्यात आहे की सीट सीटर आहे का दो डोर आहे?
हो, टोटल पॅक बॉडी, शटर शटर उघडून दाखवा ना
खुलन का?
खुल्लाची
खाली करा ते. कुरिअरसाठी जबरदस्त आहे, सप्लाय माल वगैरे, किराणा गिराणा.
कोरासाठी. हो बरोबर. स्वतःचा असला तर बिझनेस स्वतः करू शकता तुम्ही, स्वतः चालक मालक बना.
अच्छा, काय सांगता भाऊ गाडीबद्दल?
याच्याबद्दल बघा दोन हजार वीसची गाडी, चार पंचवीस ऑफर आहे, पेपर याचे पण क्लिअर भेटणार आहे. फक्त पन्नास हजार रुपये आणा आणि गाडी घेऊन जा, फक्त पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. दोन हजार
हे दोन हजार वीसची गाडी आहे.
दोन हजार वीसची पॅक डब्बा सीटर्स.
हो हो.
हो, ॲड्रेस शेअर करा आपला.
आपला ॲड्रेस आहे बघा वाळूज पंढरपूरमध्ये अब्बास ट्रान्सपोर्टच्या बाजूला, F K Motors, Aurangabad.
Thank you. Jai Maharashtra.
जय महाराष्ट्र मित्रांनो.